हे देखा, सकाळीच मस्त 6:45 वाजताचा माहोल आहे. देखा, कोलबावाले पण चालल्यात आणि कॉलेजवाल्यांची गाडीच नाही आली. ते नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सकाळच सकाळच सगळ्यांना शुभ सकाळ. ॲक्च्युली घड्याळ आणावं लागेल घरशी, विसरलं मी. जाते पहिले हनावलं जाण आता. आणि आता आम्ही इक्कावला निघालेलो. आई येते वर्षी सुकटीची पिशवी घेऊन आलो, जाते परत. आणि एका सकाळच मस्तपैकी देवाचा तांबे बिंबे घेऊन आले मालता काका पण आणि कोलबाला चालल्यात. कोलबाची व्हिडिओ दाखवलीच तुम्हाला एकदा. आणि आता आम्ही इथे काय पण आले. ॲक्च्युली थंडी पण लागते आज. आईन पण स्वेटर घेतलंय, घड्याळ घेऊन आलो.
कधी घरी आलो
6:45 वाजले.
बघ हात हो गेली 5 वाजता.
राजू आजी पण निघाले मस्तपैकी मावरा घेऊन. एसट्याही वांद केल्यात. आजीने काय आणलंय?
म्हणलं मावरा का वला
मावरा. हा बघ,
ढोंब्या.
बारका बारका आहे डोंब्या.
आपला नाही बांगड्या बिंगड्या नका.
आज गायमुखला आलोय डायरेक्ट.
त्यांचं गाव करत करत येतात तेव्हा
तो मस्तपैकी आजीने तुळशीना पण पाणी घेतलंय.
त्या काय झोपा आहे
खोका का नाही लावला?
ते धोळा हातात ते बघ एखाद्याशी आपला आधी त्यांनी धोळा हातात काय त्या भागात जात
<laughs> तो मस्तपैकी या सकाळचं वातावरण. सूर्यदेव वरती आलो येता येता आम्ही. आणि याही पण दुकान जस्ट उघडावलं घेतलंय.
उद्या एकादशी ना?
अजूनपर्यंत खाली
हो जामा म्हणून उद्या एकादशी ना कार्तिकी.
होतात वाटते. उद्या एकादश.
कार्तिकी.
आजची सुकाट का इथे काही गर्दी आहे मस्तपैकी. आणि बघ्यात वाक्य मोठ्या मोठ्या.
बघ्या.
आजी शेण घेऊन चाललंय
काय देऊ का बाया डब्यात आणल्या?
खला सर्वासाठी.
मग डब्यात आणल्या.
<laughs> पहिलाच मस्तपैकी आवाज दिलाय मावशीने. दुकानाच्या खालच्या बाजूला उतरल्या, रोडच्या खालच्या बाजू.
हो हो.
इकडे चाफ्याचं झाड देखा किती मस्त आहे.
मी काय
फुला.
बघा ना.
बघ्या आता सांगत लागेल पैसे नाही द्यायची. बघ्या घे बाई.
आता येते ना इलेक्शनाला, मग देतील पैसे.
हो येतील तवाच घेता ही सुपर. पाव किलो दे ते रोटी the less ते आहेत पैसे पण नाही दिले. पैसे नको दे.
कर्दी घेताव काय?
200-300 रुपये. हा
आंबाडकर.
आंबा
आंबाडकर सुकाट.
ते घेते काय?
हो मग.
पोलीस वाटत.
इथे काही हरवतंय मग बरंच नाही घासतात दात.
बघ्या ते 100 रुपयाचा किती काय देतीस ते.
नाही दिले पावती. घे बाबूच्या.
नका म्हणू नका, अब दुधाची चाय आहे.
देव
घेता.
नको नको.
नको नाही पैसे घेऊन जा सकलचीच भवानी तुझी खोटी नको करू.
घेतली आता तुझ्या.
हा बघ, हरी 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 बघ्या पाणी देऊ काय?
हो दे.
माझ्या तशी लग्नाला आली होती.
तुझ्याजवळ
जाडवाल्या दे.
तुझ्या टायमात लग्न आहे बाई कशी.
अर्धा किलो आहे. मुंबई द्यायचे आहेत पोरीना माझ्या.
मला तो इलेक्शन येते ना.
चांगले चांगले दे.
रविवारी ना इलेक्शन.
रविवारी इलेक्शन.
बाबू काय व्हिडिओ करताय वाटतं.
मग
गेल्यावर नाही कामावर.
जातोय. किती दिल्या?
मस्त दिसतात.
गाडी सोबत नाही आली गाडी. ही काय गाडीच आहे.
अजून झाली किती बारीक सुकट असत.
हो बा.
ओ देव का बाया, देव का बाया सुकट.
हे दे दोन.
मोठ्याच बघते मी, कोणत्याच बघते दोन. ह्या देव का ह्या देव,
काय
ह्या देव का ह्या देव दोन.
दे का त्या ह्या दे.
ते
वजन अजून झालं नाही ना?
जास्त आहे.
जास्त हे
जास्त आहे. मग काय झालं असलं तर एक जास्त
एक
होईल खायला.
आम्हाला एक पण नाही देत.
गप आणि काय आपण 1 रुपया जास्त देतो काय नाही ना.
काय हो सुका पण
नको आता त्या दिवशी घेतले ना, आता एक बघी टाक.
हो नका दोन यावर दोन
गप
हे
हा जास्तीत जास्त पाहिला तुम्ही देख सुदे
नाही, जास्त जास्त नाही. वाचाराचा बुडवू नको हात दे, मी देता लावून चुना.
हे
नाही. उद्या एखाद्याचा
मग
आज सोमवार, उद्या कार्तिकी.
हो उद्या एकादस ना,
कार्तिकीने आकारी दोन तीन वर्षाच्या एकादशी पालाव्या.
पालतावच.
उद्या उपास कार्तिकी
उद्या उपास काय?
काय देऊ का?
नंतर मग बस.
एक बघी दे, तुझी माझी राहू दे, चांगली वाली दे.
पान सुपारी खाल्ली काय एनर्जी? पान सुपारी खाल्ली का काय होता
<laughs>
<laughs> सगळ्यांना?
खारे नाही ना?
नाही बा देव का बा सुकट पैसे दे.
थांब, पैसे नाही.
देतोस का ठेवतोस तो?
नको घे.
हवं
इकडची कोणतरी आवाज देते,
रामदे निघाली जा. हा 207.
म्हणजे जायची त्याची एका मस्तपैकी दुकानवालाही येईल पिंजावला घेतले.
भात बांधायला,
कोणासाठी?
भात बांधायला.
भात बांधावची सोय. आणि चांगला भेटते काय भात बांधाय? ते का दुकानाच्या समोरच.
भात बांधायला चांगला होता.
हां
नवरा होता
विकले का?
इकडे बाबा आमच्या सत्याचा नांद होता.
हे
मामानं आम्ही जाम हाल ओढलो. आता तुमच्या पार्टी पिण्याची भरपूर हाल ओढलं. पोरगा बाहेर आहे बघ.
अण्णा काय गेली नुसतं
नाही राटे कुठे बांधायला?
पहिले आहे आपल्या लोकांची पण शेती होती काय?
मामांची होती
होतीच ना.
आमच्या आईच्या माहेरी
काय
नाही पहिले लोकांना
शेती होती बोलतोय.
थोडी जुनी.
त्या दिवशी आणलं,
चांगले चांगले घे, चांगले चांगले घे.
त्या दिवशी आणलं तर तुम्हाला केलं
मेघ हे बघ मस्ती करते आता, बघ काय करते त्यांना
कुठे चाललंय परवा मावशी?
कामावर याला नेताय बघ आता, पोरांना नेताय ते बघ मस्ती कसली करते ते
हे घेऊन जायला लागतं. टोप बीप कसला घेतला?
त्यांचं घर आहे तिकडं.
बघ. घर आहे तिथं, चल बघायला शूटिंग करायला.
हो काय?
आम्ही येऊ मग 100.
कितक्याच या 5 पण नाही.
फुटीला जाते लागत नाही.
आ
फुटीला जाते ना.
फुटतूरला जातात ना तेव्हा ते पैसे देतो नंतर. हा आ येऊ दे आता, वाघ आला तर काय, एवढ्याच भाज्या हव्या
वाघाला नाही सांभाळा. वाघाला.
भाजून का सगळी जण आजच खा.
नाही कोण खाईल. आणि आज कागद देते हो काय,
लागत नाही तुम्हाला.
द्या जरासा. गुणगुण नेते आता तिकडेच नेते सुकवायला.
ह्यानं मदतीला काय?
ही मदतीला नाही, तो मेस्त्री येणार आहे, मेस्त्री दवा मारायला फवारा, तर याला नेताय आज. मग यायला घरात टाइम होईल ना.
नाही कुठं पुन्हा.
आ वाईट द्या, वाईट तसं कुठं हातात धराय पुरत्या.
नाही कुठं पुन्हा. पाहिजे ना मला.
आणि चावी घेतला काढू नको. द्या इकडे द्या जरासं
तुझ्याखाली बसत नाही.
बघ्यांसाठी बी
हातात घ्यायला या.
लय वाटतं काय?
चल ये मेघ, चल पिशवी घे.
हाताला आसरा.
काम नको रे होय.
ये ये मेघ, आण आण पिशव्या.
हे मामा मालकरी आहेत ना.
नको लय वाटतं सगळं.
आ?
असं नसतं ते लोकांचा माल.
आज नेताय सोबत, आज तो मेस्त्री येणार आहे धावा माराय, तर मग टाइम होईल.
तर जायला येते का 9:15 वाजावं लागल्यात. पनेली गाव फिरून जायला, आता पुढच्या गावात जाता.
हे त्याला फोन काय करतो मग?
तर आता तलेगावमध्ये यायला या का या पाठी मग पाठच्या व्हिडिओत दाखवलेलं तुम्हाला देऊल. आणि 10 मिनिटात पोचलो तलेगावला. थोडासा देखूया या जवळचाच शेजार इकडे गेलं आहे. तलेगाव तरी कवा दाखवणार तुम्हाला आतमनशी. मगून मी जरा गायमुखमध्ये व्हिडिओ कमी बनवले. तळेगावच्या मोठं गाव आहे, बहुतेक पब्लिक आहे पण मुंबईच असतं.
सुकट घे.
कशी बाई सुकट आहे पाव? 100 रुपये पाव.
सुकट पण चांगली आहे.
तलेगावच्या बसस्टॉपवर जो वडापाव खावाला आयलो, रिटर्न फिरून येते का.
तेव्हा चवली ते ह्यानी केलेली आहे.
मस्त वडापाव भेटतात होता.
आणि करते ती होती
आणि 9:30 वाजल्यात, बोलू खाऊन घेऊया.
त्या कातकऱ्यान त्याला किती आदिवासी हे
आमच्या गावांच्या आईला सुका मावरा पण घेऊन काय आणल्या?
बांगर सोड कार बांगर.
हां चला तर जायला.
मग इकडे गेलेले उस बाबा चालत आले आवडं गाव चालत.
बापरे. चला, आम्ही पण निघालो पुढच्या गावात. आता काही जास्त खपली नाही. यायला गिरेक भेटला जाता जाता. दे ना. वाव, या मांजर देखा किती मस्त आहे. हा, हो हो, काला मांजूर आहे. <laughs> मांजर देखा किती मस्त आहे. <laughs> पळाला नाही त्या. ते बेलघरमध्ये आल्या होता, बेलघर गाव. आता पूर्ण तला तालुकाच फिरू आम्ही वाटतं. एकदा मालवणी बांगडा घेऊन कैसं फिरलेलो. हे बेलघरचा देऊल आणि मस्त अशी घरात सगळी. आतमध्ये काही जाताना नाही येणार. आता सुकाट वगैरे ठेवले ना, पिशवे ठेवल्यात त्यामुळं. आणि शाळा शाळा आजपासून आपली दिवाळीची सुट्टी संपली. आज पहिला दिवस सोमवार. आजपासून शाळा चालू झाली ना रे? शाळा पण देखा किती मस्त आहे. हे किती पोरं आहो शाळेत?
चार.
चारच? तुम्ही चौघाच? पोरगी एक पण नाही?
पोरगी एक आहे, ती मुंबईला गेले.
हा काय? किल्ला कोणी बनवला आहे?
पोरी नाही.
हां, मस्त आहे शाळा.
काय काय?
आणि शिवाजी महाराजांची मूर्ती आणि
ओ भाई, क्या
बाजूला चल, बाजूला.
मूर्ती ठेवतोस तिथं?
अवघी चार पोरा चालत, बाकी पब्लिक मुंबई. आणि असं वाटतं की ऐसंच आपल्याला आता नवीन नवीन गाव देखाव भेटतील. हे गाव काय मी दाखवल्यात नाही जास्त, त्याच त्याच गावात फिरवतो, तुम्हाला माहिती आहे. समोरची देखा किती मस्त वाटते देऊळ. विठ्ठल रुक्मिणीचा देऊळ आहे. आणि बाजूलाची तुळस आणि दहीहंडी देखा तैशीच आहे अजूनपर्यंत. <laughs> गोविंदा होऊन किती दिवस जाईल आता पण एक तुळस आहे. आणि बाकी एक कौलारू घर आहे, बाकी पत्राची सगळी घरं दिसतात. आणि या एक कौलारू आहे आणि मोस्टली जास्त घरा पत्रावालीच आहेत, सगळी नवीन बांधलेली दिसतात.
का आणखीन एक नवीन गावात तुमचं स्वागत आहे. गावाचं नाव तांबडी. भरपूर दिवसांनी आले या गावात. पहिले आलतो, व्हिडिओ पण बनवलेले, पण तेव्हा जास्त आपले सबस्क्रायबर्स नाही होता. इकावला चालतो आईसोबत, तेव्हा आपलं चॅनल जास्त कोण देखावचा पण नाही. स्वतःच तुमच्या बहुतेक जणांसाठी नवीन गाव असेल तांबडी. येता येता काय भारी भारी गाव दिसत, पण बाईकवर.
ओलं का सुक?
सुक सुक.
खारं बांगडं मीठ मारलेलं ना.
तू येतास मग तर
हो, तर ते येईन मी लगेच.
सुकट घ्या, बघ्या घ्या,
तांबडी गाव दाखवून दे सगळं ना. खूप दिवसांनी आल्या.
घ्या ग सुकट बघ्या.
शांत शांत गाव आहे एकदम. आणि 11 वाजता आल्या. मस्त आहे ना, मस्त गाव आहे ना. तांदूळ सुकवता काय?
100. कोण म्हणत
हे हे
नाही नाही.
बघा आपण सुकट
ते तू घेते
नाही
पांढरीला हाक मारू आहे.
तिला आणून संतोष नाही. बघ हाक मार आधी तर बघ हे बेगे घेतलं तर. अंबारी कशी?
100.
सगळं 100च काय?
सगळा 100.
घ्या. सुनीता, घेतलीस काय तू? कशी पाव?
100.
तू घेतली सुकट घ्या, आणली मी.
हा तिकडेच बाहेरच ठेवली.
नाही.
ती पण 100.
मी म्हणतो हे घे मासा.
घेतली आणले बारकी आणले
हा.
कुठं तळ्यात ना आणता काय तुम्ही?
अशीच आहे तिथे.
एसटी नाही मला या गावात. मिनरल मिनरल येतात.
हां
भांजीनी आणला ना ते ना ती घेतली होती.
एसटी नाही.
हो काय, खरं आहे.
भांडी तरी घेत आलेलं इथं घेऊन वाकट्या घ्या.
भांजी कोण राहटारचो
हो.
घेतली असत्या
इकडे येते का इकाव?
नाही, तल्या येतात. तले लोक जातात ना.
म्हणजे ना असंच आहे.
पीठ नेताव ना पीठ
आता पता ना तो घातली.
म्हणजे संध्याकाळी.
जायला येतं पण इकून 11:30 वाजला. आणि भाकरी दिले कोणीतरी. भोपलो आहे ना,
आलो.
कालू भोपलो. भाकरी कसली आहे ती?
माहिती आहे.
आता कसं जायचं?
खयच्या गावात? खयच्या गावात ना सोळचं गावात.
खैराट, खैराटला. खैराटला आलो. मस्तपैकी एकूच ढोर घेऊन चालल्यात. तर खैराटचा बोर्ड आहे हा या. आणि मस्त समोरचंच ग्राउंड एकदम. इकडे ST नाही येतं बोलतात. आणि खैराट गाव, हे समोरच देऊल आहे, मंदिर ते का एकदम घरासारखंच आहे, घुमट वगैरे नाही वरती. हनुमानचा देऊल आहे. जय हनुमान. बाकी या देखा पुस्तके, नवा काळ कृषी, रायगड टाइम्स, पुढारी, हे परूनच राहिले सगळं गावाला. वा, 11:15ला पण कुमरा आरावते. <laughs> माणसं नाही ना त्यांना दिसत. कुमराला वाटलं सर आत्ताच उजाडले. येऊया ह्यांशी, कोणतरी भेटले गिरेक, पण घेतात का नाही भाव ऐकून मलाच नाही बोलतात नका वगैरे.
पण बोलतो नाही पहिले भवानी करताय.
मी भवानी करून आलो वर्षी.
काटा धर मावशी, ओ मावशी, ए मावशी, आण होय होय सुपान सुपान सूप पैसे
मी काटा कशाला दर्प, मी दर्पीत नाही. इकडे बघा, बघा पाहिजे तर किती जास्त आहेत ना. मी असे हाताशी धरून उचलली ये पार करी.
ना बघ्या खाऱ्या का गोळे कसे
गोळ्या 100.
होय व्हायचा सूप दिले, सूप दे सूप. तुला काय टोपली नाही, ह्या नाही काय टोपण्या काय मोठा वयावर डिगावर डिगना तो मागरू असा बसतो. टाकलीस त्यातली
नाही बा, बघा कशी टाकेन बघा.
टाक चिमटी बट आणली
डेकार दिला मावशी.
जेव भाकरी खाल्ली ना मग चावते कुठं भाकरी आणली.
हम्म.
100 पाव.
शेतले आणले ते जे पण ते नाही खावत. मग तो काय जणी का काय ना ती कसे हो तर
तली अशी
हम्म.
100 रुपये पाव.
ते 100 कुठे साठणी देतात.
हे चांगल्यातलं आहेत ना,
380ची खिरली आहे त्यांची.
आंबाडी कशी
100 पाव.
दे ह्यात पैसे टाकताच ना लागले.
तुम्ही तल्या कणकावरून सुखात मिळतं बायको नाही हा. त्या बिचाऱ्या वरच्या बायका बोलल्या बाई 100च आहे, त्या खऱ्या विश्वासाने बोलल्या.
जुनी सुकाट भेट. बाकी इकडचं आपण गाव देखूया थोडंसं. एकदम शांत शांत गाव आहे. बापरे, कोणीच नाही दिसत. इकडशी वरच्या बाजूशी आत्ता जायलो आपण तांबडीमधनं आणि गावाच्या थोडंसं बाहेर आलो आणि हातनं जबरदस्त व्ह्यू भेटतंय वरच्या बाजूशी पूर्ण डागीत. इकडं गेलो का तल्या जावाला पण रस्ता आहे. बाकीचं गाव आपण तिकडून तिकडून आयला फिरात. हे डोंगर दिसते ना, त्याच्या तिकडं आपलं गाव आहे जे आमचं. आणि या बाजूला इथे काही बौद्धवाडी आहे आणि इकडे कुणबी समाज आहे. पोपायांची झाडं मस्त वाटतात ही. ही अडुलसा आहे. बाकी इथे काही गेट आहे बौद्धवाडीत जावाला. मी आता चालत चालत आलो व्हिडिओ काढायसाठी.
इथे काही आता शाल आहे, शालात मस्तपैकी झाडा लावल्यात. त्याच्या पुढ्यातच अशी अंगणवाडी आहे. आणि जर मोठा ग्राउंड दाखवला ना ते आता आहे, तिकडेच चालले आपण. आणि मस्तपैकी स्टेज बनवले, काही कार्यक्रम वगैरे गॅदरिंग वगैरे होत असावीच असं वाटते म्हणा. मस्त मस्त गाव देखावला भेटतात आता आपल्याला आईच्या मदतीने. कसलीच लाईनीत झाडं लावले ते काय आत्ता देऊळ दाखवलं मी तुम्हाला. ही अंगणवाडी आणि शाळा आणि त्यांच्या समाजाचं घर आहे वाटतं. जुनी अंगणवाडी आहे बोलतात त्यांची, मला वाटलं समाजाचं घर आहे का काय. आणि ती आत्ताची नवीन तिकडं आहे. बाकी सुकटीच्या पारण राहणं आहे आपल्याला आता, कारण मांजरा पण वाट देखतात, कवा दूर जाते आणि कवा खावायला भेटते फलाला. इकडं पॅजिओ रिक्षा जाम चालतात. ते काय एक गेली, अजून एक आली. रिक्षांवरच यांचं जास्त येणं जाण्याचा प्रवास असतं, कारण ST नाही ना तिकडं. तर आईचं पण खैराट गाव फिरून झालं आहे बऱ्यापैकी, इकरी झाली आता. आणि आता ही एवढीच सुकाट राहिलं आहे. थोडासा आंबार कर आणि बघूयात पिशव्यात. आता कसं जायचं आहे?
होया गावात वरती गावात सगमावात
सगमा
शेनाटका वनसत वनास्त.
तर आता वानस्ते गावात आयल्या.
माझ्या नांदाखाली शिकवायला तर तुम्हाला उभा ना सावली.
हे वानस्ते गाव कसलीच मोठी मोठी घरात समोरच. हे स्टार्टिंगपासून आम्ही डाग चढून आल्या, मोठी डाग आहे खालशीतनं दाखवीन आता गेल्यावर. ते का 2 वाजावं लागल्यात आणि फायनली इकून झालेला आहे, थोडाफार रेल आहे.
बाबा वागतो.
त्यांनी इथं बघी वगैरे रेल्यात, सुका डांबारी पण रेली. त्यांनी इथं आता घरा गावात जाताना, वनस्ते गावात जाताना ब्रिज आहे आणि या समोरच बस स्टॉप आहे आणि इकडे वरती असं गाव आहे. थोडी थोडी घरात एका दिसतात पत्रावाली, ऐसं डोंगरावर गाव आहे.